आंदोलन, धरणे आंदोलन केलेले आहे, जे पाळधीमध्ये अ, दंगल झालेली होती, त्या संदर्भात काय सांगाल?
आम्ही यासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत की एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री घटना घडून सुद्धा आज नऊ जानेवारी आलेली आहे. त्या घटनेला आठ दिवस लोटले तरी ते झालेल्या एकवीस लोकांची, दुकानदारांची नुकसान भरपाई मिळत नाही. वास्तविक त्या दुकानदारांचा काही एक संबंध नाही. काही समाजकंटकांनी आपलं वैयक्तिक हेवे दावे विसरून त्यांनी एका अल्पसंख्याक समाजाला या ठिकाणी टार्गेट करून त्यांचा पाठीचा कणा तोडलेला आहे. त्या सर्व आरोपींना त्वरित अटक झाली पाहिजे. त्या आरोपींना ज्यांनी प्रोत्साहित केलं त्या राजकीय व्यक्तीला, त्या राजकीय व्यक्तीच्या कुटुंबियांना, त्या राजकीय व्यक्तीच्या कार्यकर्त्यांना, ज्यांना आम्ही मास्टर माइंड म्हणतो, त्यांना सुद्धा अटक व्हायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे एकवीस दुकानदार आहेत, एक आमचे हिंदू बांधव आहे बावीसावे, त्या सर्वांना शासनाने नुकसान भरपाई देणे आवश्यक आहे. आजपर्यंत शासनाने या बावीस पीडितांकडे येऊन त्यांना सहानुभूती दर्शवलेली नाही, त्यांच्या पाठीवर आशीर्वादाचा हात दिलेला नाही, त्यांना आपल्या विश्वासात घेतलेलं नाही. अशा प्रकारे शासन यांना दुर्लक्ष करीत आहेत. म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आणि आज आम्ही शासनाला, माननीय मुख्यमंत्र्यांना या माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत ही नोटीस देणार आहोत की जर येणाऱ्या सात दिवसात आपण या दुकानदारांना नुकसान भरपाई केली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरू. वेळ प्रसंगी आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, वेळ प्रसंगी आम्ही आमरण उपोषण करू, वेळ प्रसंगी आम्ही जेल भरो आंदोलन करू, परंतु जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही आम्ही रस्त्यावरच राहू आणि त्या प्र-, त्या नुकसान भरपाई आणि मास्टर माइंडला अटक झालीच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी शेवटपर्यंत राहणार आहे.